सकाळी भाजी निवडत असताना sayaliला पेपरामध्ये एक लेख दिसतो. तो लेख मानसोपचार तज्ज्ञाचा असतो. त्यात असं लिहिलेलं असतं की शरीरासारखंच मनालाही जपावं लागतं, त्याचेही औषध उपचार करावे लागतात, त्याचप्रमाणे त्याचंही उपचार होणं गरजेचं आहे. मनाचीही काळजी घेणं गरजेचं आहे. हे वाचून sayaliला विचार पडतो की आपण प्रतिमा आत्याबद्दल हे सगळं केलं तर, आपण प्रतिमा आत्याला एखाद्या सायकॅट्रिस्टला दाखवलं तर त्यांच्याही मनावरचं ओझं, त्यांच्या मनावर जे ताण आहे ते जाईल आणि कदाचित त्यांना बोलताही येईल आणि त्यांना मागचं आठवेल. या विचारानं ती ही कल्पना पूर्णा आजी आणि आई म्हणजेच कल्पना आईला सांगते. त्यांनाही खूप आवडतं, पण हे प्रिया ऐकते, तिला हे आवडत नाही, तिला भीती वाटते. त्यामुळे ती sayaliला उलटसुलट बोलत असते आणि सांगते, माझी आई वेडी नाही आहे जे तू सायकॅट्रिस्टला दाखवतेस. सगळेजण तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती समजत नाही आणि ती तिथून निघून जाते. तेवढा पूर्णाजी आणि कल्पना म्हणतात, हिला काय झालं आहे माहीत नाही. पूर्णाजी तर म्हणतात, ही काही समजण्यापलीकडे गेलेली आहे हिला. पूर्णाजी sayaliला म्हणतात, तुझा विचार अगदी योग्य आहे, आपण याबाबतीत काही ना काहीतरी करूयाच. दुसरीकडे arjun आणि चैतन्याच्या जसं बोलणं झालेलं असतं की तन्वी ही खरी तन्वी नाही आहे, त्यामुळे ते शोध घेत आहेत. या शोधासाठी ते पुरावे शोधत आहेत आणि ते पुरावे सुमन काकी देईल या हेतूने ते सुमन काकीला भेटायला जातात, कारण ते पुरावे सिनियरकडे तर मागणं योग्य नाही आहे, त्याला संशय येईल आणि त्याला वाईट वाटेल, म्हणून ते सुमन काकीला भेटायला जातात. आणि घरी इथे sayali तो पेपर घेऊन रविराजकडे येते आणि सांगते, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. ते म्हणतात, बोल ना बाळा. तेव्हा ती तो पेपर दाखवते ज्याच्यात तो लेख लिहिलेला असतो. तो लेख वाचायला सांगते. रविराज तो लेख वाचतात आणि sayali त्यांना सांगते, आपल्यालाही हे एकदा करून पाहायला पाहिजे. तेव्हा रविराज विचारात पडतात. sayali त्यांना विचारते, काय झालं, तुम्हाला योग्य नाही का वाटत आहे? ते म्हणतात, नाही, हे योग्य आहे, मला पटतं आहे. आणि ते तिला सांगतात की माझी एक ओळखीची मैत्रीण आहे, तिला मी सांगतो. तेव्हा sayali खुश होते. इथे arjun आणि चैतन्य सुमन काकीकडे सगळे पुरावे शोधण्यासाठी आलेले असतात. तेव्हा सुमन काकीला बोलतं करून विचारतात की तन्वीने इकडे आली तेव्हा कोणते पुरावे दिले होते आणि ते कसे पटले सिनियरला. हे सगळं ते सुमन काकीकडनं काढण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना सुमन काकीकडनं कळतं की ते लॉकेट जे arjunने लहानपणी तन्वीला दिलेलं असतं आणि फोटो लहानपणचा, हे सगळं त्यांना कळतं आणि ते तिथून जातच असतात. तेवढ्यात सुमन काकीला आठवतं तिच्या पा तिच्या पायावर, उजव्या पायावर जन्मखूण आहे म्हणून. हे ऐकून चैतन्य आणि arjun खूपच सुखावतात. त्यांना कळतं की आता आपल्याला हे प्रूफ करायला सोपं जाईल की ही खरी तन्वी नाही आहे म्हणून. arjun आणि चैतन्य arjunच्या खोलीत हे बोलतच असतात की तन्वीला कसं खोटं पाडायचं, तिचा तो तळपाय कसा बघायचा. arjun तेच सांगत असतो की ती खरी तन्वी नाही आहे, म्हणजे ती खूण ही खरी तिकडे नसेलच, त्यामुळे ते सोपं जाईल सगळ्यांना दाखवणं. पण हे कसं, तिचा तळपाय कसा बघायचा हे चैतन्य म्हणतो. तेवढ्यातच sayali त्या खोलीत येते आणि ते दोघंही गप्प बसतात.
चैतन्य तिथून निघून जातो आणि sayali arjunला सकाळी घडलेला प्रकार सांगते सायकॅट्रिस्टचा. तेव्हा ती म्हणते सगळ्यांनाच तो आवडला आहे फक्त प्रियाला सोडून. तर arjun म्हणतो हेच मी तुम्हाला सांगतोय की जर का ती खरी तन्वी असती तर तिच्या आईच्या बाबतीत काही ना काहीतरी पॉझिटिव्ह तिने केलंच असतं, पण ती नाही म्हणते ह्याचाच अर्थ ती खरी तन्वी नाही आहे. sayali त्याला म्हणते तुम्ही परत सुरू झालात. तर तो म्हणतो मी काही खोटं बोलत नाही आहे. हेच चालू असतं तेव्हा sayali त्याला म्हणते जा जाऊन फ्रेश व्हा, हे बोलणं बस करा आता.